सर्वांनी मेडिटेशन करावं. आणि का मेडिटेशन करावं, तर याचा एक अनुभव आपण काय म्हणूया की आपल्या सेशन मधील शिवानी ताई तुम्हाला सगळ्यांना सांगतायत की का मेडिटेशन करावं, कारण त्यांचे अनुभव तुम्हाला ऐकायचे आहेत. बोला शिवानी ताई.
मी शिवानी पारकर, भांडूप, मुंबई येथे राहते. मला पंधरा वर्ष गेली डायबिटीज, शुगरचा त्रास आहे. म्हणजे रेटिना, शुगर सगळे बरेचसे प्रॉब्लेम झाले शुगरमुळे. मग मी जवळजवळ एप्रिलमध्ये मला किडनीचा प्रॉब्लेम झाला. मग माझी ऑक्टोबरमध्ये मी जास्त सिरियस झाले. मग माझी बहीण रेखा ठोंबरे ती मला म्हणाली की तुम्ही ताई तू रेकीला जोड. तर मग मला कसं उठताच येत नव्हतं ना बेडवर, मी झोपूनच असायची. म्हटलं मी कपडे कसे घालणार, मी घरच्या ड्रेसमध्ये असते. ती बोलली चालेल ताई, मी मॅडमशी बोलून सांगते. आणि मग ज्या दिवशी तिने मला ऍडमिशन घेऊन बसवलं त्या दिवशी मी फर्स्ट टाइम एक तास बसले लेक्चरला, म्हणजे सेशनला बसले. आणि नंतर मी सतत सकाळ संध्याकाळ मेडिटेशन, आपलं फुटबॉल, पिरामिड सगळं करत होते, एनर्जी बॉल. त्याच्यातून मग माझं क्रिएटिनाइन जे साडेपाच झालेलं ते पंधरा दिवसात माझं साडेतीन वर आलं. आणि त्यामुळे मी खूप खूप धन्यवाद केले रेकीचे. आम्हाला चांगला अनुभव आलाय, पण माझे प्रॉब्लेमच जास्त आहे, ते हळूहळू हळू सॉल्व्ह होणार, कारण माझा पंधरा वर्षाचा प्रॉब्लेम आहे हा, एक दिवसाचा नाही. पण आमच्या घरातले सगळे खुश आहेत त्याच्यामुळे. मध्ये आता मी तुम्ही तुम्ही म्हणता ना फर्स्ट सेकंड थर्ड झाली माझी, पण नंतर माझ्या डोळ्यामध्ये परत ते इंजेक्शन घ्यावं लागलं म्हणून मी थांबले. पण आज बघा मी परत आता बसले, आज मला खूप बरं वाटतंय. आज सकाळी पण मी हा काल पण.
येस. जुन्या घरातल्या कपड्यांवर तुम्ही बेडवर होत्या सेशनला आल्या तेव्हा? हा, तुम्ही सेशनला घरातल्या कपड्यांवर, गाऊनवर वगैरे किती दिवस बसल्या आणि साडीवर किती दिवस बसल्या सगळ्यांना सांगा.
हो हो, मला उठता येत नाही. मी म्हणजे फर्स्ट दिवशीच माझी बहीण काय म्हणाली, नाही तू ट्राय तर कर ताई, ड्रेस तर घालून बस, ड्रेस तर घालून बस. मग मी ड्रेस टॉप घातला, पर्कल घालून बसले. आणि मग त्याच दिवशी मला एवढा अनुभव आला की माझे मिस्टर पण म्हणले, अगं तू आज तू बसलीस एक तास, तुला काहीच त्रास झाला नाही. आणि मग नंतर मी आता साड्या घालायला लागले. किती दिवस आज जवळजवळ म्हणजे एक वर्ष मी साडी घातलीच नव्हती. सण सणासुदीला पण साडी घातली नव्हती, मॅक्सीवरच सगळं चालायचं मला. पण मला खूप म्हणजे ह्या ब्रह्मांडीय ऊर्जेने खूप दिलंय. आणि त्यामुळे आमच्या घरात मला सतत सांगत असतात तू मेडिटेशन कर, आणि मी करते ते. सकाळी करते, संध्याकाळी करते, रात्री करते, एनर्जी बॉल करते, पिरॅमिड कुठल्या उठल्या ते पहिलं करते मी, असे.
खूप सुंदर, खूप सुंदर. आणि आता शिवानी ताई घरातले कामं करायला लागल्यात बरं.
हो हो, जेवण करायला लागते, जेवण करते मी.
खूप सुंदर. येस शिवानीताई, आता ना गॅप पाडू नका तुम्ही. मी तरी सांगितलं होतं की रात्रीचे फ्री सेशन तुम्ही अटेंड करा. ओके, काही दिवस ग्रुप एनर्जीची गरज आहे. आणखी एक जे खूप जास्त टवटवीतपणा स्वतःमध्ये आला होता, आज थोडासा कमी वाटतोय, परत पुन्हा आपण पुढे निघूया. ओके,
ओके.
येस, खूप छान. आता कसं आहे, रेटिनाचा प्रॉब्लेम अगोदरचा होता, तर त्याची ट्रीटमेंट तर घ्यावीच लागेल ना, आहे की नाही?
हो, पहिलं नाही लागणार.
येस.
हो.
ते तर घ्यावंच लागणार.
येस, ते घ्यावंच लागणार आता.
माझी प्रगती म्हणजे मी उठून उभे राहिली, बसले, म्हणजे जे मला एकदम थकवा असं म्हणजे जगणं असं कठीण झालेलं, विरस झालेलं जगणं. त्या जगण्यामध्ये मला थोडासा आनंद आला माझ्या मिस्टरांना, माझ्या मुलाला. म्हणजे असं वाटायला लागली माझी मम्मी रेकीला जुडल्यापासून मम्मीमध्ये खूप चेंज झालाय, पॉझिटिव्ह चेंज झालाय. हे घरातल्यांना पण दिसत होतं. असं म्हणलं ना, त्यामुळे मला सकाळी उठल्या-उठल्या माझ्या मिस्टर आणि मुलगा म्हणणार, "मम्मी पहिलं मेडिटेशन कर, नंतरची कामं नंतर." म्हणजे एवढं आमच्या घरात त्याच्याबद्दल हे निर्माण झालंय म्हणजे प्रेम हां.
येस. आपले ब्लड प्रेशर नॉर्मल आहे आता? किती आहे बीपी? शुगर?
नाही, ब्लड प्रेशर नॉर्मल येत नाही, पण शुगर नॉर्मल झाली.
किती होती शुगर?
शुगर पहिली टू फोर्टी पर्यंत असायची. टू फोर्टी अबोव्ह म्हणजे जसं असेल तसं.
हं.
पण आता माझी एटी, वन टेन नॉर्मल आहे. शुगर
नॉर्मल आहे. बीपी पण नॉर्मल होईल, काही काळजी करू नका.
शुगर नॉर्मल.
थायरॉइडचा प्रॉब्लेम होता का तुमचा?
नाही, नाही, नाही. थायरॉइडचा नाही.
बीपी नॉर्मल येईल तुमची, बघा. वे- थोडासा वा- वाट बघा.
धाप धाप लागते आणि खोकला, अतिशय खोकला.
हा.
कदाचित ते हवेमुळे असेल, त्यामुळे मी माझ्या मागे पडली.
येस. हे सध्या व्हायरल आहे, बाकी काही नाही.
हां, व्हायरल आहे. मुंबईला जास्तच आहे, मुंबईला जास्तच आहे व्हायरल.
खोकला वगैरे व्हायरल.
शिवाय आम्ही राहतो तिथे पवई तलाववरून हवा जरा थोडी जास्त येते.
हा.
भांडुपला आहे ना ते तलाव, पवई तलाव. सगळं मोठ्यात हं, असं.
हं. तर अ, चांगल्या प्रकारे मेडिटेशन आणि थ्रोट चक्र छान क्लीन आणि एनर्जाइज करत राहा, होऊन जाईल, काही काळजी करू नका.
पण हो. हं.
ओके.
हं.
छान शिवानी, खूप जास्त चांगल्या प्रमाणात तुम्ही मेडिटेशन आणि ऊर्जा घेतली आहे. Thank you म्हणा त्या युनिव्हर्सला आणि सगळ्यामधून बाहेर काढणार, तुमच्या कुटुंबाचा आधार आहात तुम्ही.
हं. Thank you.
Thank you universe, thank you, thank you, thank you. तर बघा, एक मेडिटेशन जर केलं तर अ, काहीही होऊ शकते. एक केवढा मोठा किडनीचा प्रॉब्लेम त्यांनी मेडिटेशनच्या एनर्जीमुळे सॉल्व्ह केला.
साडेपाच वरून साडेतीन वर आलं.
येस. मेडिकल शास्त्रामध्ये असणारे लोक याबद्दल चांगल्या प्रकारे बोलू शकतील.
डॉक्टर पण म्हणजे आश्चर्यात पडले. डॉक्टर पण म्हणाले, "तुम्ही काय केलं? ताई तुम्ही काय केलं? म्हणजे असं एवढं तू दोन ने पडणं म्हणजे काय खायची कामं नाही." ते वाढणारच होतं. त्यांना वाटत होतं आता डायलिसिस करावं लागेल.
हं.
पण ते ह्या मेडिटेशनमुळे झालं हे आम्हाला माहितीये. मला माझ्या मिस्टरांना माहितीये. ते डॉक्टरांना म्हणजे सांगून तात्पुरतं पण बोलले, मी मेडिटेशन करते.
बरोबर.
त्याच्यामुळे माझ्यात हा चेंज आलेला आहे, पॉझिटिव्ह चेंज.
खूप सुंदर. काय सांगसान डॉक्टर साहेब, राजेंद्र सर, तुम्ही माईक सुरू करा.
<chuckles>
मेडिटेशनमध्ये एवढी पॉवर आहे की जेनेटिक लेवलमध्ये, जेनेटिक लेवलला जाऊन सुद्धा बदल होऊ शकतात.
हो.
एवढं स्ट्रॉंग आहे मेडिटेशनची.
आहे, आहे.
आम्ही ते अनुभवले, अनेक उदाहरणं आहेत की जे जेनेटिक लेवल पर्यंत त्यांनी चेंजेस झालेत मेडिटेशननी.
बरोबर. येस.
खूप खूप धन्यवाद.
Yes, thank you universe, thank you, thank you, thank you.
Thank you.